शिवभोजन थाळीवरून आता राजकारण पेटलेलं पाहायला मिळतंय, कारण याच शिवभोजन थाळीवरून आता राजकीय वर्तुळात विरोधकांनी सत्ताधाऱ्यांना घेरण्याचा प्रयत्न केलाय. शिवभोजन थाळी बंद होण्याच्या मार्गावर आहे का असा सवाल उपस्थित होतोय. गरिबाच्या पोटात दोन वेळचं अन्न जाऊ नये ही सरकारची योजना असल्याचं Nana Patole म्हटलंय. शिवभोजन थाळीबाबत Nana Patole वक्तव्य केलंय, तर शिवभोजन थाळी बंद होणार नाही असं उदय सामंत यांनी म्हटलेलं आहे. आणि या संदर्भात छगन भुजबळ यांनी गेल्या काही दिवसांपूर्वी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांना पत्र सुद्धा लिहिलं होतं. शिवभोजन थाळी सुरू ठेवण्याची मागणी त्यांनी केली होती.
गरिबांना सस्त्यामध्ये दोन टाईमचं खायला मिळावं ही भूमिका ठेवून महाविकास आघाडीने ही योजना सुरू केलेली होती. पण गरिबाच्या पोटात दोन टाईमचं घास जाऊ नये याची काळजी आता हे महायुतीचं सरकार करते आहे. शेतकऱ्याच्या नावानं डी बी टीसारख्या योजना त्यांनी कशा राबवल्या ते आता पुढे येतात आहे. आजही मी त्या पद्धतीची भूमिका मांडलेली आहे. आणि शेतकरी एकीकडे आत्महत्या करतात आहेत, शेतकरी कर्जामध्ये डुबतात आहेत, पण शेतकऱ्यांच्या योजना त्या कशा गायब करता येईल आणि त्यांच्या बगलबच्चांना कसं वाटता येईल त्याच्यावर हे सरकार काम करते.
शिवभोजन थाळी बंद होणार का अशा पद्धतीची सध्या चर्चा आहे. विरोधकांकडून टीका होत आहे की शिधा आणि आनंदाचा शिधा आणि शिवभोजन बंद होणार.
मला असं वाटत नाही की शिवभोजन थाळी ही बंद होईल. उलट त्याच्यामध्ये काही अजून नाविन्यपूर्ण उपक्रम आणले जातील असं माझं वैयक्तिक मत आहे.